नमस्कार, Allrounder कोकणच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले सहर्ष स्वागत. मंडळी, एप्रिल महिना चालू झाला आहे आणि आता कोकणामध्ये खऱ्या अर्थाने जत्रोत्सवाला सुरुवात झाली आहे. आमचा mandangad तालुका आणि या mandangad तालुक्यामध्ये श्री ram नवमीच्या निमित्ताने मौजे dhutroli येथे जत्रोत्सवाचं आयोजन केलं जातं.
हे हे आपल्या
ॲक्च्युली धुत्रोलीमध्ये दोन jatra होतात, एक हनुमान जयंतीच्या निमित्ताने आणि एक हनुमान रामनवमीच्या निमित्ताने. तर आज आपण जी जत्रेला आलेलो आहोत ती सोमजाई ग्रामविकास मंडळ dhutroli यांच्या माध्यमातून जे आयोजन केलेले आहे ती jatra, आणि या जत्रेला आता आपण पोहोचलेलो आहोत. बघताय, mandangad शहराच्या नजीकच हे गाव असल्यामुळे येथे जत्रेला येणाऱ्यांची संख्या सुद्धा खूपच दिसते. आणि अशा पद्धतीची खेळणी, ते खेळ म्हटलं की लहान मुलांना तर काय अगदी विचारून सोय नाही, इतके ते आनंदात असतात. आणि कुठेतरी एक विरंगुळ्याचे क्षण म्हणून परिवारासोबत येणाऱ्यांची संख्या सुद्धा या जत्रेला खूपच बघायला मिळते. वेगवेगळ्या पद्धतीचे दुकाने आणि भरमसाठ गर्दी पाहून आम्ही सुद्धा या गर्दीमध्ये अक्षरशः सामील झालो. तर चला, पहिल्यांदा आपण श्रीरामाचं दर्शन घेऊया. नव्याने बांधलेल्या मंदिरामध्ये आता आम्ही प्रवेश करतोय. अध्यक्ष आहेत श्रीधर बाळकृष्ण कदम. एक अशी व्यक्ती की काय हिरिरीने सहभागी प्रत्येक कार्यक्रमामध्ये असते. सुंदर असं मंदिर, उत्तम नमुना आणि ही आकर्षक मूर्ती ram लक्ष्मण सीतामाईची, हे पाहून मन खूपच प्रसन्न होतं. आजच्या दिवशी केलेली पूर्ण सजावट पाहता एक सुंदर क्षणाचे साक्षीदार आपण झालेलो आहोत. आणि जन्मोत्सवासाठी असणारा हा पाळणा बघतोय आपण. वर्षानुवर्षे या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी हे आयोजन केलेले असताना वेगवेगळे कार्यक्रम सुद्धा हे मंडळ आयोजित करत असते. आणि तशाच पद्धतीचे कार्यक्रम म्हणजे कोकणामध्ये फेमस काय तर तमाशा, तो पण आता आपण पाहूया. ही मंडळी शक्तिवाले मौजे घडा घराडी येथील आहेत आणि त्यांनी ही सादर केलेली कला आता आपण पाहतोय.
चौदा विद्येचा नाथा रे नाथा, तव गुण गाता हर्ष वाटे आता. नाथाच्या नाथा विश्वाचा विधाता, करता तू करविता. गंध पुष्प वाहू तुझला, गंध पुष्प वाहू तुझला, भजन करुणे.
शाबाश.
जत्रेमधला आवडता खाद्यपदार्थ आता मी घेतलेला आहे. आणि ही अशी मंचुरियन खाण्यासाठी गर्दी, त्या विशिष्ट स्टॉलवरती मोठी गर्दी बघायला मिळते. त्याच्यापैकी असे स्टॉल चालू करतो का?
शुभमंगलम सद्गुरु शरणम काशी ram वंदे गुरु. वंदितो मी आता सता तुझी मावली विघ्न आले आज.
करी हो वंदितो मी आता.
सुरुवात आहे.
सुरुवात आहे.
सर्व मुलींचा असा विचार आहे, आज नवीन मथुरीचा बाजार बाजार करायचा हा, मग आपली तयारी आहे की?
कोणता विचार आहे? नवीन मथुरेचा बाजार करायचा आणि करायलाच पाहिजे. माझी तयारी आहे.
तमाशाचे सामनेही जशी जशी पहाट होते तशी तशी त्यातली रंगत वाढत जाते. आपल्याला काय तेवढा वेळ थांबता आला नाही, परंतु हा व्हिडिओ आपल्यापर्यंत शेअर करण्याची संधी मला मिळाली. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दलच्या आपल्याला प्रतिक्रिया नक्कीच कळवा व चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.